नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की आठवी, नववी, दहावी या तिन्ही वर्गासाठी एक इंग्रजी व्याकरणाचा एक टॉपिक जो की Question Tag आहे की तो आपल्याला तिन्ही वर्गासाठी जवळपास विचारला जातोस आणि आज आपण तो टॉपिक बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, Question Tag म्हणजे नेमकं काय? तर Question Tag म्हणजे जे काही आपले ॲक्झिलरी व्हर्ब्स असतात, सहाय्यकारी क्रियापद, तर आपल्याला त्याला एकतर नकारार्थी किंवा होकारार्थी या प्रमाणात बनवायचं असतं. तर तुम्हाला ॲक्झिलरी व्हर्ब्स माहिती आहेत का नाही काय माहिती, तर त्यासाठी एक थोडक्यात एक 10-15 मी ॲक्झिलरी व्हर्ब आणि त्याला NT प्रत्यय कसा लावतात ते दाखवतो. त्यानंतर आपण एक नियम पाहून सविस्तर कशा प्रकारे त्याची रचना केली जाते ते आपण बघू. तर आपण बघू, इज हे ॲक्झिलरी व्हर्ब असेल तर त्याला आपण अशा प्रकारे इजंट बनवायचे. त्यानंतर आर असेल आरंट बनवा. ॲम असेल तर ॲमंट नाही बनवायचं, तर ॲमचं आरंट होत असत. हा एक लक्षात ठेवायचा. त्यानंतर वाज आले असेल वाजंट घ्या. वेर आला असेल वेरंट घ्या. शाल आले असेल तर हे थोडंसं वेगळं असतं, सँट, इथे एक लक्ष द्या. त्यानंतर जर विल आलेलं असेल तर त्याचं सुद्धा ओंट होतं, तेही एक लक्षात ठेवायचं. तर हे तीन आहेत फक्त, तुम्हाला हे तीन व्यवस्थित लक्षात ठेवायचे. त्यानंतर जर आपल्याकडे हॅव आलं, हॅवंट बनवा. हॅज आलेला असेल तर हॅझंट बनवा. हॅड असेल तर हॅडंट बनवा. त्यानंतर डू असेल तर डोंट घ्या. डज असेल डझंट घ्या. डीड असेल तर डिडंट घ्या. त्यानंतर जर कॅन असेल तर कांट घ्या. कुड असेल तर कुडंट घ्या.
त्यानंतर should, would, may, might आणि मस्ट यापैकी काही जरी असेल तरी त्याला वरील प्रमाणे जे अगोदर आपण पाहिले त्याप्रमाणे NT प्रत्यय लावायचा. आता हे NT प्रत्यय कसा लावतात आणि कोणचे तीनच लक्षात ठेवायचे आहेत, कोणचे एम, शाल आणि विल या व्यतिरिक्त प्रत्येकाला NTच प्रत्यय लागतो. एवढं समजलं असेल असं गृहीत धरून आपण जे काही Question Tag ची रचना कशी केली जाते किंवा त्याचे काही एक तीन चार नियमाप्रमाणे ते व्यवस्थित आपल्याला बनवता येईल ते आपण आता बघू. तर Question Tag यासाठी जे काही आपल्याला लागणार आहे किंवा लक्षात कोणत्या गोष्टी ठेवायच्या आहेत त्या एक तीन चार गोष्टी आहेत त्या लिहून देतो. तर मित्रांनो, पहिली गोष्ट आहे आपल्याकडं की सुरुवातीस वाक्य जशास तसे लिहावे, जशास तसे लिहावे व स्वल्प विराम द्यावा, व स्वल्प विराम द्यावा. स्वल्प विराम म्हणजेच कॉमा द्यावा. त्यानंतर काय करायचं? त्यानंतर दिलेल्या वाक्यातील सहाय्यकारी क्रियापद शोधावे, सहाय्यकारी क्रियापद शोधावे. जसे की आता आपण अगोदर लिहिले होते ते सहाय्यकारी क्रियापद शोधावे व त्याला NT प्रत्यय लावावा, व त्याला NT प्रत्यय लावावा. हा एक दुसऱ्या नंबरचा झाला. आता त्यानंतर काय करायचं? NT प्रत्यय लावला आपण, मग जर वाक्य होकारार्थी असेल म्हणजे त्यामध्ये not, NT काही आलेलं नसेल, जर वाक्य होकारार्थी असेल तर नकारार्थी करावे, तर त्याचा नकारार्थी वाक्य बनवायचे. आणि जर वाक्य होकारार्थी असेल तर नकारार्थी करावे, आणि जर नकारार्थी असेल, नकारार्थी असेल असेल तर होकारार्थी बनवावे, तर होकारार्थी बनवावे. आणि अजून काय होऊ शकतं की यानंतर आपण बघू की शेवटी जो काही आपला कर्ता असतो, कर्त्याचे शेवटी कर्त्याचे सर्वनाम घेऊन शेवटी प्रश्नचिन्ह द्यावे, शेवटी प्रश्नचिन्ह द्यावे, क्वेश्चन मार्क आपल्याला शेवटी द्यायचे. आता जर वाक्यामध्ये एखाद्या वेळेस आपल्याला सहाय्यकारी क्रियापद आलेलं नसतंच, मग त्यावेळेस काय करायचं? मग जर वाक्यात सहाय्यकारी क्रियापद आले नसेल तर काळानुसार डू किंवा डज किंवा डीड यापैकी घ्यावे, यापैकी घ्यावे. हे वरील चार नियम जर आपण समजा व्यवस्थित लक्षात घेतले किंवा या गोष्टी जर आपल्याला हे करत असताना लक्षात घ्यावायच्या आहेत आणि जर हे आपण व्यवस्थित लक्षात घेतलं तर इझिली आपल्याला Question Tag जमणारच. तर एक या पूर्ण नियमाचा वापर करून आपण एक थोडक्यात 3, 4, 5 उदाहरणे तुम्हाला एक समजावून सांगतो की यानुसार जर समजा एक एक्झाम्पल म्हणून आपण बघू की पहिलं एक्झाम्पल तुम्हाला देतो की he is happy. आता हे आपण वाक्य लिहिलं, he is happy. तर आपला पहिला नियम काय सांगतो की वाक्य जशास तसे लिहावे. तर आपण पहिलं वाक्य जशास तसं लिहिलं, he is happy, he is happy. त्यानंतर आपल्याला स्वल्पविराम द्यायचा आहे, म्हणजे इथं आपल्याला कॉमा द्यायचा. आता वाक्यातील सहाय्यकारी क्रियापद शोधायचं, तर या वाक्यामध्ये आपल्याला सहाय्यकारी क्रियापद कोणतं आलं? इज आलं, शोधलं आपण, त्याला आपल्याला NT प्रत्यय लावायचं. पण इथं आपण बघू की जर होकारार्थी असेल तरच नकारार्थी करायची, नाही तर करायचं नाही. तर इज हे किंवा हे वाक्य होकारार्थी आहे म्हणून इजला NT प्रत्यय लावला, इजंट. त्यानंतर आपला कर्ता ही आहे, कर्त्याची द्वितीय घ्यायची, सॉरी कर्त्याचे सर्वनाम घ्यायचे, तर ऑलरेडी आपल्याला ही आहे तर हीच ठेवा आणि शेवटी क्वेश्चन मार्क द्या. तर ते सर्वनाम कधी घ्यायचं? जर इथं मुलाचं नाव असेल तर ही घ्या किंवा मुलीचं नाव असेल तर शेवटी आपल्याला तिथं सर्वनाम शी वापरायचे आणि अदर काही असेल तर इट किंवा दे वापरायचं असतं. अजून दुसरं उदाहरण बघू आपण.
Mahesh played cricket. आता हे जर आपण वाक्य पाहिलं तर महेश प्लेड, इथं या वाक्यामध्ये आपल्याला सहाय्यकारी क्रियापद दिसत नाही. मग काय तर आपल्याकडे क्रियापद बघायचं. मग क्रियापदाचं आपल्याला इथं ईडी आलेलं आहे, म्हणजे भूतकाळ दाखवलेला आहे. म्हणून भूतकाळ असेल तर आपल्याला इथं do, does किंवा डीड, तर आपल्याला डीड वापरायचं. म्हणजेच आपलं असं होईल हे वाक्य की महेश प्लेड, वाक्य सुरुवातीस जशास तसे लिहून घेणे, त्यानंतर कॉमा देणे आणि डीड त्याला NT लावू, डिडंट. महेश साठी आपल्याला काय वापरायचं? ही वापरायचं. तर आपल्याला ही रचना या प्रकारे करता येते. आता आपण पुढील वाक्य बघू. आता पुढील वाक्य आपलं I am painter हे आपलं पुढील वाक्य आहे. तर सुरुवात आपली I am painter, त्यानंतर आपल्याकडं ॲम आलेलं आहे. ॲमचं आपल्याला काय करायचं? कॉमा देणे, ॲमचं आरंट करायचं आणि आयच्या ऐवजी आय घ्यायचं आणि क्वेश्चन मार्क द्यायचं. सिंपल आहे, एवढं काही अवघड नाहीच आहे. पुढील वाक्य पाहू आपण. They did not speak. वाक्यामध्ये कोणतं आलेलं आहे क्रियापद ते बघायचं. इथं डीड दिसतं पण वाक्यात नॉट आलेले. नॉट आलेलं असल्यामुळे आपल्याला हे वाक्य होकारार्थी बनवायचं, पण ठरलेल्या नियमाप्रमाणेच they did not speak. वाक्य लिहून घेतलं, कॉमा दिला, त्यानंतर आपल्याला did not आलेला असल्यामुळं फक्त डीड घ्यायचं आणि कर्ता दे आणि शेवटी क्वेश्चन मार्क घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला हे वाक्य बनवता येईल. किंवा अजून एक बघू आपण.
There was no answer. There was no answer या टाईपचं वाक्य आहे. इथं सुद्धा नो आलेलं आहे. नो आल्यामुळे आपल्याला होकारार्थी Question Tag आपला बनवायचा आहे. तर सुरुवातीस there was no answer वाक्य जशास तसं लिहिलं, स्वल्पविराम दिला, त्यानंतर वाज नो आहे तर वाज घ्यायचं फक्त आणि वाज दिअर हा झाला त्याचा Question Tag. अशा प्रकारे जर समजा आपल्याकडं ॲम आलेलं होतं, आपण aren't घेतलं. वाक्यामध्ये कुठं आपल्याला विल आलेलं असेल तर विलंट न घेता वोंट घ्यायचं आणि शाल आलेलं असेल तर सँट घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला रचना करता येते. आणि जर तुमच्यासाठी मी एक 3-4 वाक्य देतो, तुम्ही ते करून त्याचे उत्तर मला कमेंटमध्ये पाठवणे. आणि आजचा हा आपला Question Tagsचा टॉपिक तुम्हाला कसा वाटला ते निश्चित कळवा. तर तुमच्यासाठी you will forget हा पहिला क्वेश्चन, तुम्हाला दुसरा question it is true, it is true. तिसरा क्वेश्चन तुम्हाला Hawking, Doctor Hawking was a humble man. चौथा क्वेश्चन आहे तुम्हाला Gopal won the race, won the race. आणि लास्ट आणि शेवटचा तुमच्यासाठी क्वेश्चन आहे I love I तुम्हाला पाचवा क्वेश्चन आहे we saw a picture, अशा प्रकारे हे पाच क्वेश्चन तुम्ही सोडून पहा आणि आज आपला जो काही Question Tagsचा टॉपिक झालेला आहे तो तुम्हाला कसा वाटला किंवा समजला का नाही समजला आणि पुढील टॉपिक आपल्याला घेण्यासाठी निश्चित कळवा आणि सांगा कसा वाटला. काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये सांगा, निश्चितच त्याचा आपण परत सांगण्याचा प्रयत्न करू. आणि ह्या प्रश्नांची उत्तरे निश्चित पाठवून द्या, कमेंटमध्ये सांगा आणि कसा वाटला कसा नाही शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.